हॅलो फ्रेंड्स, नमस्ते. मी हेमा गायकवाड.
हा, या खारकटी भांडे घासायला.
हाय फ्रेंड्स, नमस्ते. मी हेमा गायकवाड. माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. नवीन दिवसाचा नवीन व्हिडिओ आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आज मी एवढी तयार का झाली आहे तुम्हाला माहिती आहे का? नक्कीच तुम्हाला समजेल. पुढं माझा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आज काय व्हिडिओमध्ये आम्ही धमाल करणार आहे आणि पुढं पुढं काय आहे, काय काय होणार आहे मी नक्की तुम्हाला पुढं दिसेलच किंवा मी सांगेलही. तर माझा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण की आज कुणाचा तरी बर्थडे आहे, तर आम्ही ते सेलिब्रेशन करणार आहे. तर तुम्ही आमचं सेलिब्रेशन बघाल ना, नक्की या बघायला. आणि माझा व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि पुढचा व्हिडिओ बघा. आता आम्ही निघालोय. खूप संध्याकाळ झाली आहे, थंड वाजतीये, दिसतीये का मी तुम्हाला? तर निघालोय आम्ही. आता नवऱ्याने पायी पायीच घेऊन चाललेत, कुठं नेतात ते बघूया आता, पुढे गेल्यावर समजेलच. आय पिल्लू, हे बघा कोण आलेत पाहुणे. मागं बसल्या जाऊ बाई, तिकडे गेले दीर, कुठे गेले? आम्ही कुठं चाललोय? आमच्या पप्पाच्या बर्थडे म्हणा, आम्ही बर्थडे सेलिब्रेट करायला चाललो. फुलं फुलं बघा म्हणून आम्ही कचो कचो व्हिडिओ कोणाले फुलं जाऊन.
कुठं चाललाय तू? असं कसं चाललाय तुम्ही उभा राहा.
पुढं पुढं विचार खूप पुढं.
धर धर धर.
आणखी आणखी कोणी येणार आहे का?
लोकेशनवर पोहोचलोय आम्ही. बघू शकता कुठे आलोय. बर्थडे बॉय आणि बर्थडे बॉयची मिसेस. हा बोला काहीतरी. हा किती लाजतं ते. आता एक मुलगाही झाला यांना आणि बोलत नाही आहेत.
काय नाही बोला की जरा चेष्टा मस्करी काय नाही बोलायचं का?
आणि किती बघा कसे बसले ते.
असं घरात काय बोलता तेच बोलायचं.
हे माझे भाऊजी आहेत, ही माझी जाऊबाई आहे, म्हणजे लहान जाऊबाई आहे, पण किती लाजतेत.
बघा किती लाजतं ते, जसं काही नवीन नवीन लग्न झालंय काय यांचं.
मी त्यांचा व्हिडिओ काढते, मला वाटलं काहीतरी बोलतील, पण काहीच बोलत नाही. हे बघा आमचे हे
कसं चाललंय ह्यांचं
ते दादूसोबत कसे खेळतात ते.
खेळवायचं.
ह्या दोघांना बोलता यावं म्हणून ते त्याला घेऊन फिरतात ते, पण हे काय बोलतच नाही आहे.
इथं बर्थडेचा हॉल सोडून तुम्ही कुठं खेळायला लागला? होय हो.
तर खेळवायला लागलेत त्याला.
बंदूक आहे का नाही तुझं? गोळ्या संपल्या का तुझ्या?
आता आलो आम्ही हॉटेलमध्ये.
हाय हाय बंदूक.
आता आम्ही ऑर्डर करतो. पिल्लू कार्ड घेऊन बसलाय. तुम्ही पण अशी मज्जा करता का नाही? आम्ही आमचा बड्डे तर एकदम साधा सिम्पल सेलिब्रेशन करतो, पण आम्हाला आमच्या दिरांचा म्हणजे जावांचा, फ्रेंडचा, सगळ्यांचा बड्डे सेलिब्रेशन करायला खूप आवडतं. आणि आम्ही जातोही, सेलिब्रेशन करतोही आणि स्वतःच्या बड्डेपेक्षा दुसऱ्यांच्या बड्डेमध्ये खूप एन्जॉय करून येतो, कारण की स्वतःच्या बड्डेमध्ये काही सुचतच नाही कसा एन्जॉय करायचा. आणि माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज लाईक सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण की न्यू युजर आहे मी. माझा व्हिडिओ कसा येतो आहे कसा नाही, तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक शेअर करा. तर आता जेवण झाले, तर आता बडीशेप का सोडायची घेऊन निघाले आता मी बडीशेपी. आता पान खायची वेळ झालेली आहे. तुम्ही खाता का नाही पान मला पण सांगा. हे चॉकलेट पान आहे, म्हणजे गोड पान असतं, ते गोड पान आहे.
रेकॉर्डिंग झाली का पण चालू?
तर तुम्ही खाता का नाही मला नक्की सांगा. Thanks for watching my video. आणि बघा आता जेवणं झालेत सगळे, आता गप्पा मारत बसलेत. पण एवढे जेवणं झाल्यानंतर इतके चेष्टा मस्करी करतात माझे दीर वगैरे, इतके हसलोत आम्ही. रात्रीचे आम्हाला दोन वाजले झोपायला, कारण की खूप दिवसांनी भेटलो होतो. गप्पा वगैरे रात्रभर चालल्या आणि मग ते त्यांच्या घरी गेले आणि आम्ही आमच्या घरी. आणि thanks for watching. Like subscribe करायला अजिबात विसरायचं नाही. माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगायचं. Thanks for watching my video.